तसं भारतभर भ्रमण झालं आणि कर्नाटकामध्ये जास्त जाणं झालं, कारण त्या भागामध्ये त्यांचे आयुष्याचे सत्तावीस वर्ष तिकडे गेले.
बर. हं.
मग म्हणजे स सदोतीस नंतर चौसष्टपर्यंत खालीच होते शहा शहाजीराजे.
बर.
तर कर्नाटकामध्ये जास्त जाणं झालं आणि मग भारताचे सगळे संदर्भ, जिथं जिथं संदर्भ आहेत, जिथं जिथं स सरकारी संग्रहालय आहेत, तिथं मी सर्वकडे गेलो.
हं. हं. आणि मग अ, शहाजी राजांनी आदिलशहाच्या पदरी ते पुढे रुजू झाले सरलष्कर पदावर.
राहिले. सर्व.
मग त्या काळामध्ये दक्षिणेकडे त्यांनी जो त्यांचा दबदबा निर्माण केला, तर अ, त्यांचं पुढे तिथं संस्थान उभं राहिलं एको एकोजी राजाच्या काळामध्ये किंवा व्यंकोजी राजाच्या काळामध्ये.
हां. हां.
ते आज तंजावरचे भोसले म्हणून प्रसिद्ध आहे घराणं.
हो हो.
पण त्याचबरोबर शहाजी राजांची त्यांना स्वराज्यासाठी जी काही सहकार्य किंवा प्रेरणा छत्रपती शिवाजी महाराजांना मिळाली, त्यातून इकडे आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये स्वराज्य उभं राहिलं.
बरोबर.
तर या पाठीमागे शहाजी राजाचं निश्चित असं काय स्थान आहे?
शहाजीराजांचं मोठं योगदान आहे. शहाजीराजे जेव्हा बेंगलोरला गेले जिजामातेला घेऊन, छत्रपती लहान होते सात वर्षाचे, तर त्यांचं सुरुवातीचं वास्तव्य हे कंपली येथे होते.
हां.
कंपली कंपली हे हम्पी शेजारी आहे, म्हणजे विजयनगर साम्राज्याची राजधानी.
बर. हां. बर.
तिथं छत्रपतींचे दोन तीन वर्ष तिथंच गेले. ते सर्व त्यांनी वातावरण पाहिलं, तिथं ते तयार झाले छत्रपती.
बर. हां.
त्यानंतर शेवटचे दोन वर्ष शिवाजी महाराज शहाजीराजांबरोबर बेंगलोरला जहागिरी मिळाली, मग तिकडे गेले. तर बेंगलोरचंही वातावरण होतं. तर शहाजीराजांच्या पदरी सत्तर पंडित होते.
बर.
नेतोजी पालकर सारखे म्हणजे अनुभवी युद्ध निपुण माणसं होती. ही सगळी मदत शिवाजी महाराजांना मिळाली.
शिवाजी महाराजांना.
हां, म्हणजे बाराव्या वर्षी. आता मला एक काही लोक म्हणतात एवढ्या लहान मुलांना बाराव्या वर्ष स्वराज्य निर्मितीसाठी पाठवलं, पण एवढ्या लहान मुलाला तेवढी बुद्धिमत्ता असते का?
हां. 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 हां.
तर मी त्याला विचारलं, तो पाटील आहे मोठा श्रीमंत, त्याला म्हणलं तुझा बारा वर्षाचा मुलगा घे, मी म्हणतो तुझा वीस वर्षाचा मुलगा घे आणि तू माझ्याबरोबर पुण्याच्या कुठल्या पण सिग्नलचा पाशी थांब, तिथं भीक मागणारा मी तुला दहा वर्षाचा मुलगा आणतो, त्याची बुद्धिमत्ता आणि तुझ्या वीस वर्षाच्या बुद्धिमत्तेमध्ये फरक बघ, हे तुला लगेच साहजिक, कारण ती बुद्धिमत्ता स्वयं आहे.
हां. हं. हां. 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 <chuckles> नाही नाही, म्हणजे याचा बुद्धिमत्ता आता ज्ञानेश्वर आणि ज्ञानेश्वर लिहिली तेव्हा त्यांचं काय वय होतं?
उपजते नाशे नाशिले तर तर त्या तो जर राजपूत घरा म्हणजे राजे घराणे, त्या मुलांना बुद्धिमत्ता ही स्वयं आहे.
हे हां. नाही नाही, बुद्धिमत्ता हे वंश परंपरेनं त्यांना ती देणगी होतीच.
लहानपणापासूनच त्यांना ते तयार झालेले असतात. वंश परंपरा आलेले
शिवाय त्यांच्यावर संस्कार झाले शहाजीराजांचे. शहाजीराजे एक महान आणि मुत्सद्दी दोन्ही गुण त्यांच्या अंगी होते. महायोद्धा होते ते, महान योद्धा होते आणि त्याबरोबर मुत्सद्दी होते.
महायोद्धा होते.
कारण त्यांनी ज्या लढाया मलिक अंबरच्या नेतृत्वाखाली लढल्या, त्या लढायामध्ये जे मलिक अंबरला किंवा त्या निजामशहाला यश मिळालं त्या पाठीमागे शहाजीराजे होते.
काळापासून अकरा अकरा लढाया केल्या पुण्यात शहाजीराजे होते. मग पुण्याचं लढाई
आणि पुन्हा शहाजीराजानं ती निजामशाहीचा पेरीम त्या पेमगिरीवरती दुसरा वारस ठेवून
दुसरा बसवला सोळाशे तेहतीसमध्ये.
तर त्यांनी परत तिथं पुनर्जीवन करण्याचं ठरवलं होतं, पण पुढे त्यांची शक्ती कमी पडली.
कमी पडली.
तरीसुद्धा आदिलशाह आणि मोगल बादशाह शहाजहान त्यावेळेला होता, या दोघांच्या बरोबर वीस हजार सेनेनिशी ते लढत होते आणि दुसऱ्या बाजूला आदिलशाह आणि मोगलांचे फौज दोन लाखापेक्षा जास्त होते.
वीस हजार जास्त होते.
तरीसुद्धा जवळजवळ तीन चार वर्ष ते त्यांनी त्यांना दाद दिले नाही आणि शेवटी आता कुठंतरी थांबायला पाहिजे म्हणून ते थांबले आणि मग त्यांना आदिलशहाच्या
हा
लष्करपदी त्यांची नेमणूक झाली. परंतु त्यांच्या मनामध्ये एक उर्मी होती की मला स्वराज्य स्थापन करायचे, कारण त्याच्या पाठीमागं हां त्यांची इच्छा होती, पण ती सफल झाली नाही.
ते ते आणि ते ते घेऊनच गेले कर्नाटकाला. ते संकल्प सफल झाले नाही.
ती त्यांनी शिवाजी महाराजांच्या आपल्या मुलाच्या हातून एक जे स्वराज्य निर्माण झालं त्याचे प्रेरणास्थान हे शहाजीराजे.
ते ते शहाजी.